पदाधिकारी आहात तुम्ही पक्षीय स्वरूपातले, मतदारांच्या बाबतीतलं नेमकं काय असणार आहे? कारण की तुम्ही जरी मी पवार साहेबांच्या गटाचा किंवा मी त्यांच्या विचारांचा, मी अजितदादांच्या विचारांचा, पण सर्वसामान्य बालेकिल्ल्यातल्या मतदारांचं काय म्हणणं आहे ह्याचा कानोसा तुम्ही काय कशा पद्धतीने घेता, म्हणजे त्यांनी कोणासोबत जायचं?
दादा, मी तेच सांगते, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही जिथे जिथे दौरा करतोय ना या निमित्ताने, आणि तुम्ही सर्वे जर बघितले असतील तर सर्वेमध्येही जे आत्ताचे येणारे निकाल तुम्हाला दिसत आहेत तर त्याच्यामध्ये हे वातावरण कोणालाही पटलेलं नाही. जे अस्थिर वातावरण आहे ना की ह्या पक्षातनं त्या पक्षात, त्या हे जे पक्षफुटीचं राजकारण चाललंय कोणालाही पटण्यासारखं नाही आहे. प्रत्येक मतदाराला असं वाटतंय की हे जे काही चाललंय हे सत्तेचं राजकारण, हा जो काय प्रकार चाललाय मान्य नसल्यामुळे सगळे माझ्या याच्यानुसार तरी मी म्हणते जे सर्वेचे रिपोर्ट्स आहेत, लोक वाटच बघतायत की निवडणुका केव्हा येतील आणि निवडणुकीमध्ये हे सगळं चित्र बदलेल, कारण लोकांना हे कुणालाही पटलेला विषय नाही.
तुमच्या समोरची नेमकी आव्हानं कुठली असणार आहेत? राष्ट्रवादी राष्ट्रवादी पवार साहेबांचे गट, अजितदादांचे गट, सेम शिवसेनेचं तर आता त्यांच्याकडे तसंच झालेलं आहे. मग तुमची जी आता येणारी जी लढाई असणार आहे ती नेमकी स्व- स्वकीयांपासून सुरुवात होणार आहे, तर ही आव्हानं कशी पेलणार आहात तुम्ही?
आम्ही असं
आणि त्याला त्याला जोडून माझा प्रश्न आहे की शरद पवार गट साताऱ्यात उमेदवार देणार
कशासाठी खासदार केला लोकसभेला
लोकसभेसाठी? हा.
लोकसभेला कुठे कुठे उमेदवार दिले पाहिजे हे महाविकास आघाडीची बैठक झाल्यानंतर सगळे निर्णय घेतील, त्याच्यामुळे मी आजच त्याच्यावर काही भाष्य करू शकणार नाही. पण जसं दादानी तुम्ही प्रश्न विचारला त्याच्यावरती आम्हाला आव्हानात्मक आमच्या स्वच्छ स्वतःच्या पक्षाचे नाही आहेत आम्हाला आव्हान, आणि कायम आमच्या विरोधात जे राहिलेले आहेत ते भारतीय जनता पार्टी, आणि आमचं टार्गेट पण भारतीय जनता पार्टीचं आहे, कारण हे सगळं घडवून आणणारा पक्ष हा भ्रष्ट जुमला पार्टी आहे. त्यांनीच सगळे फोडाफोडीचं राजकारण करून आज जे वातावरण इथे विस्कळीत करण्याचा प्रयत्न केला आहे महाराष्ट्रामध्ये, हा खरंच म्हणजे लोकशाहीला किती घातक आहे हे सगळेजण अनुभवत आहेत. म्हणजे आता लोकशाही राहिलेली नाही असं वाटायला लागलंय, कोण कुठून निवडून येतो आणि कोण कुठे चाललाय ह्याला उद्या सांगताच येणार नाही की हा आता कुठल्या पक्षात जाणार आहे का काय होतंय. पण ह्या सगळं वातावरण सगळं गढूळ करण्याचं काम चाललंय, त्याच्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या विरोधात लढणार आहे आणि त्यांच्या त्यांच्या विरोधात लढण्यापेक्षा त्यांच्या विचारधारेच्या विरोधात लढणार आहे, आणि आमचे सगळे नेते त्या विचारधारेच्या विरोधात आम्ही लढाईसाठी खंबीरपणे सगळे एकत्र आहोतच.
पण पण मुद्दा हाच आहे की मी मागाशी जो मुद्दा म्हणालो की आताची परिस्थिती तुम्ही मागाशी म्हणाला की आमची सर्व लोक त्यांच्याकडे आता गेलेली आहेत, मग ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही जरी म्हणाला की सगळे राष्ट्रवादीच्या विचाराचे जरी असले तरी आता प्रत्यक्षात वस्तुस्थिती अशी आहे की ते त्यांच्यासोबत आहे निम्माकडे.
तुम्ही कोणत्या मतदारसंघात इच्छुक आहात लोकसभेला?
ते किती दिवस राहतील हे साशंकता आहे ना मग आता.
तर.
कारण मागच्या दोन हजार एकोणावीसला तुम्ही आदरणीय पवार साहेबांच्या किती लोकांनी साथ सोडून गेली ते बघितलंय, त्याच्यानंतर किती लोक निवडून आली त्यातली ते पण बघितलंय. त्याच्यामुळे मला विश्वास आहे जे काय गेलेत सोडून ते परत कधी निवडून आले नाही हा पवार साहेबांचा इतिहास आहे. साहेबांना सोडून गेलेल्यांना साहेब निवडून येऊ देत नाहीत, हा इतिहासच आहे. तो मान्यच करायला लागणार.